हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 24 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हा आणि सखी या दोघांचं प्रेम पाहून सरकारचा चांगला जळफळाट झालाय आणि सरकारने चक्क सखीवर हात उचलला, परंतु त्याआधीच कान्हा मध्ये आला. त्यामुळे त्याने सरकारला आणि सखीला एकमेकांसमोर उभं ठाकण्यापासून वाचवलंय आणि सरकारला सुद्धा समज दिली आहे की सरकार, सखी तुमची मुलगी आहे, तुम्ही तिच्याबरोबर काहीही करू शकता, पण ती आता माझी होणारी बायको आहे हे लक्षात ठेवा आणि तिच्यावर हात उचलायचा नाही. त्यामुळे सरकारची बोलती बंदच झाली. तर दुसरीकडे विकी हा पुन्हा एकदा सखीच्या मागे मागे करू लागला. त्याने सखीला प्रपोज केलं, पण सखीने त्याच्याही सणसणीत थोबाडीत मारली आणि विकीची खरी जागा त्याला दाखवून दिली. मग नेमकं हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी ही कान्हाला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तू हँडसम आहे, हुशार आहे, पैशांच्या मागे असतो, प्रेमळ आहेस, मग तुला माझ्याशी का लग्न करायचंय? तुला दुसरी इतर कोणतीही मुलगी भेटेल. पण कान्हा हा सखीला जाब विचारतो, जर माझ्याबरोबर इतर कोणतीही मुलगी सुखी राहणार असेल, आनंदी राहणार असेल, तर मग तुम्हाला सुखी नाही व्हायचंय का? आनंदी नाही राहायचंय का? सखी कान्हाकडे रागारागाने पाहू लागते आणि त्याला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते. मला लग्न वगैरे करण्यात इंटरेस्ट नाहीये, तू या स्वयंवरामध्ये माघार घे, तू माझ्याशी लग्न करू नको. तेव्हा कान्हा सखीला म्हणतो, ठीक आहे, मी या स्वयंवरातून माघार घेतो, पण मला सरकार काय करतील? सरकारने मला ही नोकरी दिली आहे, ड्रायव्हरची नोकरी दिल्यामुळे मला आर्थिक स्थैर्य मिळालंय, माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडलंय. जर मी तुमच्याशी लग्न करायला नकार दिला ना तर सरकार मला नोकरीवरून काढून टाकतील, मग माझ्या पोटापाण्याचं काय होईल, माझ्या नोकरीचं काय होईल? सखी म्हणते, फक्त एवढंच ना, तुझ्या नोकरीचं मी पाहून घेईल. माझ्या मैत्रिणीचा कॅफे, तू चांगला हुशार आहे, इंग्लिश चांगलं बोलतो, त्या कॅफेमध्ये मी तुला मॅनेजरची नोकरी मिळवून देईल. झाला ना तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह. आता सरकारला फोन कर आणि सांग की तुला माझ्याशी लग्न नाही करायचंय. कान्हा सखीकडे पाहून हसू लागतो. तर दुसरीकडे सरकार तिच्या बेडरूममध्ये असते, आरशात स्वतःला न्याहाळत बसलेली असते आणि त्याच वेळेस परशुराम तिच्या बेडरूममध्ये येतो. परशुरामला आपल्या बेडरूममध्ये आलेलं पाहून सरकार खूप चिडते आणि परशुरामला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूममध्ये येण्याची, तेही नॉक न करता? एवढा माज आलाय का तुला? एवढी हिंमत वाढली आहे का तुझी? तर परशुराम सरकारला म्हणतो, सरकार मला खूप महत्त्वाचं बोलायचंय तुमच्याशी, म्हणून मी असा डायरेक्ट आलो. सरकार चिडून म्हणते, कितीही महत्त्वाचं बोलायचं असलं तरी माझी परवानगी न घेता, नॉक न करता माझ्या बेडरूममध्ये तू आलासच कसा?
लिव्हिंग रूम किंवा बाल्कनीमध्ये बोलू शकला असतास ना, स्टडीमध्ये बोलू शकला असलास ना, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूममध्ये येण्याची? परशुराम म्हणतो, सरकार मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणून मी आलोय. सरकार म्हणते, ठीक आहे, काय बोलायचं तुला माझ्याशी? तर परशुराम म्हणतो, थोड्या वेळ आधी तुम्ही मला जे काही म्हटलात ते खूप चुकीचं बोललात. सरकार म्हणते, दिवसभर मी तुला खूप काही बोलत असते, तुझा अनेकदा अपमान करत असते, ते तुला चुकीचं वाटतं. मला नाही आठवते मी काय बोलले, तूच सांग मी काय बोलले तुला. परशुरामला खूप वाईट वाटतं. त्याला आठवतं की सरकार आपल्याला म्हणाली होती की तुम्ही दोघे कधीही आईबाप होऊ शकत नाही, तुझी बायको आई नाही बनू शकली, कारण फक्त आईच बाळाला निवडत नाही तर बाळसुद्धा आईला निवडत असतं आणि कोणत्याच बाळाला तुझी बायको आई म्हणून नकोय, म्हणूनच तुम्ही दोघे कधीही आईबाप नाही होऊ शकले. तेव्हा परशुराम हे सगळं आठवतो आणि सरकारला म्हणतो, तुम्ही आमच्याबद्दल जे काही बोललात की आम्ही दोघे आईबाप नाही होऊ शकलो, कोणत्याच बाळाने माझ्या बायकोला आई म्हणून नाही निवडलं, ते खूप चुकीचं होतं, तो आमचा पर्सनल मॅटर आहे आणि तुम्ही त्याबद्दल नको बोलायला. सरकार चिडून म्हणते, काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं ते आता तू मला शिकवणार का? सरकारने काय बोलायचं ना हे फक्त सरकारच ठरवू शकते आणि मी असंच बोलणार, काय करून घेशील तू? परशुराम म्हणतो, सरकार तुम्ही खूप चुकीचं बोललात, आम्ही आईबाप नाही होऊ शकलो, ही आमच्या नशिबाची देण आहे, त्यात तुमचा बोलण्याचा काहीच संबंध नाहीये, तुम्ही आमच्या पर्सनल इश्यूवर असं बिलकुल नाही बोलायचं. सरकार चिडून म्हणते, खूपच हिंमत वाढली आहे तुझी, चक्क मला अक्कल शिकवतोय की मी काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं. तुझ्या डोळ्यात आता माझ्याबद्दल कोणतीही भीती राहिलेली नाहीये आणि मला तुझ्या डोळ्यात नेहमी माझ्याबद्दल भीती पाहायची आहे. तर इकडे कान्हा हा सखीला म्हणतो, तुम्ही दोघी मायलेकी खूप चांगले आहे, तुमच्याशी लग्न करायचं म्हणून तुमची आई मला पैसे देते आणि तुमच्याशी लग्न नाही करायचं म्हणून तुम्ही मला दुसरी नोकरी मिळवून देताय. माझ्या जागी दुसरा एखादा मुलगा असताना तर त्याने तुमची ऑफर स्वीकारली असती आणि तुमच्याशी लग्न करायला नकार दिला असता, पण मी तसं नाही करू शकत, कारण तुमच्याशी लग्न ठरल्यानंतर स्वयंवरात भाग घेतल्यामुळे मी खूप फेमस झालोय. मी जेथे कोठे जातो सगळे मला सखीचा होणारा नवरा अशी हाक मारतात, कामत एम्पायरचा जावई आला असं म्हणतात आणि इतकं फेमस झाल्यानंतर मी तुमच्याशी लग्न करायला नाही नकार देऊ शकत, मला तुमच्याशी लग्न करावंच लागेल. हे ऐकून सखी खूप चिडते. कान्हा म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्याशी गुपचूप लग्न करा आणि माझ्याशी लग्न करायचं नाही असा विचार सोडून द्या. हा कान्हा काहीही करून आपल्याशी लग्न करायला तयार असे, याला काहीही सांगितलं, कोणतीही ऑफर दिली तरी तो स्वयंवरातून माघार घ्यायला तयार नाहीये, त्यामुळे सखी खूप दुःखी होते. तर इकडे सरकार ही परशुरामला म्हणते की मला तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दल भीती दिसत नाहीये. तर परशुराम म्हणतो, माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप रिस्पेक्ट आहे, पण तुम्ही आमच्याबद्दल जे काही बोललात ते खूप चुकीचं बोललात.
सरकार चिडून म्हणते, तुझ्या रिस्पेक्टचं काय मी लोणचं घालायचं का? मला तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दल रिस्पेक्ट नकोय, तर माझ्याबद्दल भीती हवी आहे, भीती. आणि ती भीती कमी झाली आहे, त्यामुळे आता मला घाबरायचं. आणि ती हसू लागते. तर परशुराम मात्र खूप चिडतो. त्याची एकच कॅसेट सुरू असते की सरकार, तुम्ही आमच्याबद्दल जे काही बोललात ते खूप चुकीचं बोललात. सरकारला राग येतो आणि ती चक्क परशुरामचा गळा पकडते. तर दुसरीकडे कान्हा सखीला म्हणतो, बेबी सरकार, आता तुम्ही घरी जा आणि घरी गेल्यावर मला मेसेज करा बरं का. तसं तर मी दुसऱ्या कोणाला असं म्हटलं नसतं, पण तुम्ही माझ्या होणारी बायको आहे ना, म्हणून मला तुमची खूप काळजी वाटते. एकदा का घरी सुखरूप पोहोचला मला मेसेज करा. सखी कान्हाकडे रागारागाने पाहते आणि तेथून निघून जाते. कान्हा आपल्या चाळीत जाऊ लागतो आणि त्याच वेळेस तेथे एक काळ्या रंगाची कार येते आणि कान्हा या गाडीकडे पाहू लागतो. तर इकडे सरकारने परशुरामचा गळा दाबलेला असतो आणि ती म्हणते, लायकीत राहायचं, तुझी लायकी काय ना हे तुला माहीत नाहीये का? जर मी तुला आणि तुझ्या बायकोला घराबाहेर काढलं ना तर तुम्ही भीक मागायच्या सुद्धा लायकीचे नाही आहात, कारण भीक मागण्यासाठी सुद्धा पदरात एक बाळ लागतं. बाळ असल्यावरच लोक भीक देतात, पण तुम्हा दोघांना कुणी भीक सुद्धा देणार नाही. मग भीक मागायचं असेल तर तू काय करशील? बाळाला जन्म घालशील का? तुला ते जमणार आहे का? तुम्हाला कधी बाळ होणार आहे का? परशुरामला खूप वाईट वाटतं. सरकार त्याचा गळा दाबते आणि म्हणते, यानंतर लक्षात ठेवायचं की सरकार कोण आहे आणि तू कोण आहे, आणि तुझी किंमत आणि तुझी हिंमत हे दोन्ही सुद्धा या बेडरूमच्या बाहेर ठेवून यायचं आणि मग माझ्या समोर यायचं आणि पुन्हा मला असा माज दाखवायचा नाही, असं तोऱ्यात माझ्यासमोर बोलायचं नाही. असं म्हणून सरकार परशुरामला तेथून हाकलून लावते. परशुराम खूप दुःखी होतो आणि तेथून निघून जातो. तर इकडे कान्हा हा या काळ्या रंगाच्या गाडीजवळ येतो. या गाडीमधला ड्रायव्हर बाहेर जातो आणि कान्हा त्याच्या जागेवर बसतो. या गाडीमध्ये एक माणूस बसलेला असतो. त्या माणसाच्या हातात छडी असते, पण त्याचा चेहरा काही दाखवला जात नाही आणि कान्हा त्याच्याशी बोलू लागतो. तर इकडे सखी ही घराकडे निघालेली असते, पण त्याच वेळेस तिला आज दिवसभरात काय घडलं, याआधी कान्हाबरोबर काय घडलं हे सगळं तिला आठवतं. कान्हाने आपल्याला आपल्या घरी जाण्यासाठी मदत केली होती, बाईकवर घरी सोडलं होतं, याचाच विचार ती करते. आज आपलं स्वयंवर झालं, त्यात कान्हा जिंकला हे सुद्धा तिला आठवतं. त्याचबरोबर दिवाळीची सजावट करताना कान्हाने मला पडण्यापासून वाचवलं होतं हे सगळं तिला आठवत असतं आणि ती या आठवणींमध्येच गुंग होते आणि तशीच गाडी चालवत असते. पण तेवढ्यात तिच्यासमोर एक बाईक येते आणि या बाईकला वाचवण्यासाठी ती जोरात ब्रेक दाबते, तेव्हा ती भानावर येते. पण त्याच वेळेस तिच्या गाडीत मागे बसलेला विक्की तिला दिसतो आणि विकीला पाहून तिला मोठा धक्काच बसतो. हा विकी आपल्या गाडीत कसा आला याचं तिला खूप आश्चर्य वाटतं. तर विकीला आठवतं की परशुरामने त्याला थोड्या वेळ आधी कॉल केला होता आणि तो म्हणाला होता की त्या सरकारचा माज खूप वाढलाय आणि आपण सरकारला अजूनसुद्धा हरवू शकतो, तू सखीशी लग्न करू शकतो. विकी परशुरामला म्हणतो, मी हे स्वयंवर हरलोय, आता मी काहीच करू शकत नाही, सखीशी लग्न करू शकत नाही. परशुराम त्याला सांगतो, अजूनसुद्धा तू हरलेला नाहीये, सखीला तो कान्हा आवडत नाही, सखीला त्या कान्हाशी लग्न करायचं नाहीये, तू तुझ्या चामचा वापर कर आणि सखीला पटव, म्हणजे सखी आणि तुझं लग्न होईल, सखी कान्हाचं लग्न नाही होणार. आणि एकदा का तू सखीचा नवरा झाला, या कामत एम्पायरचा जावई बनला की आपण सरकारला तिची खरी लायकी दाखवू आणि तिला दाखवून देऊ की आपण कोण आहोत. आणि परशुरामने असं सांगितल्यानंतरच विकी हा सखीच्या गाडीमध्ये लपून बसला होता. सखीला कळतच नाही की विकी आपल्या गाडीत कसा आला, पण विकी मात्र तिच्याकडे पाहून स्माईल करू लागतो. इकडे कान्हा या छडी असलेल्या माणसाला सांगतो की साहेब, तुम्ही जसं सांगितलं तसंच मी करतोय, मी माझं उद्दिष्ट विसरलेलं नाहीये. जरी मी सगळ्यांशी चांगला वागत असलो तरी माझं उद्दिष्ट काय आहे हे माझ्या ध्यानात आहे आणि सरकारला उद्ध्वस्त केल्याशिवाय मी काही माघार घेणार नाही. सखी मला आता तेच सांगत होती की स्वयंवरामधून माघार घे, माझ्याशी लग्न करू नको. पण मी तिला सांगितलंय की काही झालं तरी मी तुझ्याशी लग्न करणारच. मी तिची कोणतीही ऑफर मान्य केली नाही, कारण माझं खरं उद्दिष्ट सखीशी लग्न करणं नाहीये, फक्त सरकारच्या घरात घुसणं, सरकारच्या जवळपास राहून तिला तिच्या पापांची शिक्षा देणं, तिचं संपूर्ण साम्राज्य उद्ध्वस्त करणं हाच माझा मुख्य उद्देश आहे आणि तो मी नक्कीच पूर्ण करणार. हा माणूस गुपचूप सगळं ऐकून घेत असतो, तो कान्हाला काहीच सांगत नाही. मग हा माणूस नेमका आहे तरी कोण? तो कान्हाचा बाप आहे. त्यानेच कान्हाला सरकारविरुद्ध भडकवलंय का? सरकार आणि या माणसाचा काय संबंध आहे हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेल, पण आता काहीच कळत नाही. हा माणूस कान्हाच्या हातामध्ये दिवाळीचं गिफ्ट देतो. कान्हा त्याच्या पाया पडतो आणि गाडी बाहेर येतो. ड्रायव्हर गाडीत बसतो आणि ही गाडी घेऊन निघून जातो. तेवढ्यात चाळीतली मुलं तेथे येतात आणि विचारतात, कान्हा दादा, ही कोणाची गाडी होती? कान्हा त्यांना म्हणतो, गाडी वगैरे काही नसतं, आता दिवाळी ना, मग दिवाळीत एन्जॉय करायचा असतो, हे घ्या फटाके. असं म्हणून तो या माणसाने दिलेले सगळे गिफ्ट मुलांना देतो. मुलं खूप खुश होतात आणि तेथून निघून जातात. पण कान्हा या माणसाचाच विचार करत असतो. इकडे सखी विकीला पाहून खूप चिडलेली असते. ती गाडी बाहेर येते. विकी सुद्धा बाहेर येतो. सखी त्याला जाब विचारते, तू माझ्या गाडीत कसा काय आलास?
विकी तिला सांगतो, जेव्हा तू कान्हाशी बोलत होती, त्याला नोकरीची ऑफर देत होती ना, तेव्हाच मी तुझ्या गाडीत आलो. मला काही इंटरेस्टिंग गोष्टी समजल्यात. तो कान्हा तर तुला बायको मानायला लागलाय, पण त्याला नवरा म्हणून मानण्याची तुझी इच्छा नाहीये. तसंही ऑब्वियसच आहे ते, त्याच्यासारखा ड्रायव्हर झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलाशी तू कसं लग्न करशील? तुला तो आवडणं शक्यच नाहीये. तुझी जागा ही माझ्या घरात आहे, माझ्या महालात आहे, माझ्या हृदयात आहे. माझ्यासारखा चार्मिंग आणि श्रीमंत मुलगाच तुला डिझर्व करतो आणि मला तू हवी आहे. हे ऐकून सखी खूप चिडते आणि त्याला जाब विचारते, ही तुझी कोणती भाषा आहे की मला तू हवी आहे? मी काही एखादी वस्तू आहे का जी तुला हवी आहे? तर तो म्हणतो, तू या गोष्टीचा नको विचार करू, तू या गोष्टीचा विचार कर की सरकारने तुझ्याबद्दल काय विचार केलाय. सरकारला फक्त तुझी संपत्ती हवी आहे आणि त्यासाठीच कान्हाला तिने तुझ्या स्वयंवरात पाठवलं आणि आता कान्हा तुझं स्वयंवर जिंकलाय म्हणजे सगळं सरकारच्या मनासारखं होणार. आणि एकदा का तुझं आणि कान्हाचं लग्न झालं मग सरकार आणि कान्हा दोघे मिळून तुझी संपूर्ण प्रॉपर्टी हडप करतील आणि तुला कुठलीच नाही ठेवणार. त्यामुळे तू माझ्याशी लग्न कर, मला तू हवी आहे. असं म्हणून विकी चक्क सखीचा हात पकडतो. त्यामुळे सखीला खूप राग येतो. तू किती चीप आहे असं म्हणून ती विकीच्या सनसनीत थोबाडीत मारते. पण विकी ढसाढसा हसूच लागतो एखाद्या नालायकासारखा. सखी आणखीन चिडते आणि त्याच्या पुन्हा एकदा थोबाडीत मारते. त्यामुळे विकीला खूप राग येतो आणि तो सखीकडे रागारागाने पाहू लागतो. पण सखीला समजतं की हा विकी आपल्याशी लग्न करतोय ते फक्त सरकारच्या प्रॉपर्टीसाठी आणि याचंसुद्धा आपल्यावर कोणतंच प्रेम नाहीये. विकीला मात्र खूप राग आलेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखीने गिफ्ट हॅम्पर नेले म्हणून सरकार ही रागारागाने चाळीमध्ये येणार आणि सखीला सगळ्यांसमोर सुनावणार की किती मूर्ख आहे तू, हा तुझा दिलदारपणा आहे की या चाळीतील लोकांचा हावरटपणा. ते सगळे गिफ्ट मी माझ्या क्लायंटसाठी आणले होते, ते किती महागडे होते हे तुला माहिती आहे का? तू मला विचारल्याशिवाय ते सगळं इथे का घेऊन आली? तुला काही अक्कल आहे की नाही? तर सखी ही सरकारवर खूप चिडणार आणि म्हणणार, तुम्हाला फक्त तुमचे गिफ्ट्स, तुमचे क्लायंट, त्या गिफ्टची किंमत दिसते, पण ते गिफ्ट मिळाल्यामुळे या चाळीतील मुलं किती खुश आहेत, या चाळीतल्या लोकांना किती आनंद झालाय हे तुम्हाला समजत नाहीये का? मला तुमच्या बुद्धिमत्तेची कीव येते कीव. हे ऐकून सरकार खूप चिडणार आणि चक्क सखीवर हात उचलणार. पण सखीला थोबाडीत मारण्याआधीच कान्हा या दोघींच्या मध्ये येईल. त्यामुळे सरकार तिचा हात थांबवणार आणि कान्हाला काही थोबाडीत मारणार नाही. कान्हा सरकारला समजावून सांगेल की सखी तुमची मुलगी आहे, तुम्ही तिच्याबरोबर काहीही करू शकता, पण आता ती माझी होणारी बायको आहे हे सुद्धा लक्षात ठेवा आणि सखीबरोबर असं काहीही करायचं नाही. कान्हा आपल्याला असं बोलतोय हे पाहून सरकारला खूप राग येईल. तर कान्हाने मला वाचवलं म्हणून सखीला बरं वाटेल. मग आता lapandav मालिकेत पुढे काय घडणार हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.